माणसाला सामाजिक, शारीरिक आणि मानसिक गुलामगिरीतून मुक्त करणारे मुक्तिदाते डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. महत्वाचं म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्या महामानवाने दिला त्या महामानवाबद्दल काही लोकांच्या मनामध्ये फार द्वेष आहे. ते वारंवार आपली गरळ ओकत राहतात किंवा त्यांची एक ॲलर्जी असल्यासारखं वागतात. मुळामध्ये असं आहे की जे महापुरुष आहेत, ज्यांनी या समाजावर नाही तर या समाजातल्या प्रत्येक घटकावर, प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत न्याय नेऊन पोहोचवलेला आहे, त्या प्रत्येकाला जाती धर्मात जर बांधून टाकलं आणि जर त्यांचं कार्य तिथं संपवलं तर आपल्याला नसलेले नेते किंवा नसलेली व्यक्ती किंवा नसलेले विचार लोकांच्या डोक्यात घुसवता येतात आणि म्हणून हे सगळं षडयंत्र चालतं. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःच्या जातीपातीमध्ये किंवा धर्मामध्ये गुंतवून टाकलेलं आहे किंवा तिथंच त्यांच्या कार्याला मर्यादित केलेलं आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा विशिष्ट जातीमध्ये किंवा धर्मा धर्मामध्ये तितक्यापुरतंच मर्यादित करायचं आणि मग आपली पोळी भाजून घ्यायचं, असं जे षडयंत्र चालू आहे या षडयंत्राला आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. महत्वाचं म्हणजे ज्यांना बाबासाहेबांची ॲलर्जी आहे त्या माणसांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, पण जे बाबासाहेबांवर नितांत प्रेम करतात त्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही प्रत्येक शंकेचं, प्रत्येक टीकेचं उत्तर फक्त जय भीम म्हणून देऊ शकत नाहीत, तर त्याच्या पुढे जाऊन आपल्याला सारासार विचार करून बाबासाहेबांचं जे चरित्र आहे ते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. मित्रांनो, हे जे काही गरळ ओकणार आहे ते मुठभरच आहेत, कारण अख्खा समाज जो आहे भारतातला त्यांना माहित आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतातल्या समाजावर काय उपकार केले आहेत त्याची जाणीव सगळ्यांना आहे. पण ही जाणीव हळूहळू कमी व्हावी, त्यांना मर्यादित करावं, त्यांचं कार्य मर्यादित करावं आणि मग आपली पोळी भाजून घेता यावी यासाठी जे काही षडयंत्र चालतं त्या षडयंत्र करणाऱ्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे आणि त्या षडयंत्राला उत्तर देण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. म्हणून हा व्हिडिओ प्रत्येकाने पहा. याच्यामध्ये बाबासाहेबांचे वेगवेगळे पैलू आपण उलगडलेले आहेत. बाबासाहेब ही एक जरी व्यक्ती असली तरी त्यांचे काम किती थोर होतं, किती मोठं होतं, किती वेगवेगळे पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वाला होते, ते सगळे आपल्याला या व्हिडिओमधून आजच्या पाहायचे आहेत. म्हणून प्रत्येकाने हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपण वेगवेगळी गाणे, डीजे, हे ते सगळं शेअर करतो, पण जिथं वैचारिक वारसा आपल्याला शेअर करायचा असतो तिथे मात्र आपण कमी पडतो, पाहतो आणि निग्लेक्ट करतो. म्हणून हा वैचारिक वारसा सगळ्यांपर्यंत गेला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आहे. म्हणून हा व्हिडिओ पहा. पहा, आपल्याला पाहायचंय की बाबासाहेब हे फक्त आणि फक्त संविधान निर्माते म्हणूनच आपल्याला ओळख आहे, पण मुळात बाबासाहेब जे आहेत ते घटनातज्ञ तर होते. घटनातज्ञ का होते ते? तर पहा तुम्ही, ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ते कशा प्रकारे मसुदा समितीवर गेले हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही की त्यांना मसुदा समितीमध्ये जेव्हा निवडणुका घेण्यात आल्या होत्या तेव्हा ते निवडणुकीत पडले होते, पण तरी सुद्धा त्यांना मसुदा समितीमध्ये घेण्यात आलेलं होतं. या मसुदा समितीत असताना त्यांनी जवळपास साठ देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला, घटनेसाठी बौद्ध ग्रंथाचा अभ्यास केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा अभ्यास केला. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस त्यांनी घटना लिहिण्यासाठी लावले आणि या घटनेमध्ये मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य आणि राज्याची ध्येयदर्शक तत्वे या सगळ्यांचा समावेश केला आणि एकंदरीत संपूर्ण समाजाला, भारतातल्या तळागाळातल्या एकूण एक व्यक्तीला म्हणजे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त व्हावा म्हणून ही समतोल अशी राज्यघटना तयार केलेली आहे. पण याच राज्यघटनेबद्दल आज काही लोक गरळ ओकताना दिसत आहेत की राज्यघटना बदलण्याची वेळ आली आहे, राज्यघटनेमध्ये हे नाही ते नाही किंवा राज्यघटनेमुळे आमचा विकास होत नाही. मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की राज्यघटनेमुळे भारताचं वाटोळं होत नाही, तर राज्यघटनेची चोख आणि काटेकोरपणे अंमलबजावणी केली जात नाही, म्हणून या या देशाचं वाटोळं होत आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे राज्यघटनेची अंमलबजावणी जर तुम्हाला चोखपणे करता आली तसे जर माणसं संसदेत गेली तर निश्चितपणे हा देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. पण राज्यघटनेची आपापल्या हिशोबानं पायमल्ली करणारे लोक तिथे गेलेले आहेत आणि म्हणून ही सगळी वेळ या भारतावर येऊन ठेपलेली आहे. म्हणून राज्यघटनेचा द्वेष करणाऱ्यांना मला एवढंच सांगायचंय की ज्या दिवशी तुम्ही या राज्यघटनेची अंमलबजावणी काटेकोर होण्यासाठी रस्त्यावर याल ना, त्या दिवशी हा देश जगातली महासत्ता होईल. आणखी पुढे जाऊन सांगायचं असेल तर डॉक्टर babasaheb ambedkar हे उत्कृष्ट पत्रकार होते. त्यांनी दलितावरील अन्यायाला वाचा फोडली. हेच नाही तर ज्या लोकांना माणूस म्हणून जगता येत नाही किंवा जे मानसिक गुलाम आहेत त्यांनी गुलामगिरीतून बाहेर पडावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारे लिखाण केलं, वेगवेगळ्या प्रश्नांना वाचा फोडली. इंग्रजांनी जी काही कायदे आणले होते, ज्याच्यातले काही अन्यायकारक कायदे असतील त्या अन्यायाच्या विरोधामध्ये त्यांनी आवाज उठवला. त्याचबरोबर मूकनायक, बहिष्कृत भारत यातून निर्भीडपणे विचार व्यक्त केले. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी आपल्या पत्रकारितेतून इथल्या समाजाला वाचा फोडण्याचं काम केलं आणि इथल्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं. एवढंच नाही तर पत्रकार म्हणून नाही तर त्याच्याही पुढे आणखी वकील म्हणून एकोणीसशे बावीसला त्यांनी बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी घेतली. या पदवीनंतर त्यांनी काय केलं तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली केली, अस्पृश्यांना न्याय मिळवून दिला. त्याचबरोबर त्यांनी सगळ्यात सुरुवातीला जर कोणता खटला लढला असेल तो नाशिकच्या जाधवांचा होता, ज्यांच्यावर अस्पृश्य म्हणून अन्याय झालेला होता आणि हा खटला त्यांनी जिंकून सुद्धा दाखवला होता. याबरोबरच ब्राह्मणेतर ज्या चळवळी होत्या या चळवळींना सुद्धा, त्या ब्राह्मणेतर चळवळीमधून ज्या काही लोकांवर अन्याय झालेला होता त्या चळवळीसाठी सुद्धा त्यांनी खटले लढले. त्याचबरोबर ते एक महान राजनेता होते. म्हणजे ते आत्ताच्या राजकारण्यांसारखे नव्हते तर ते एक महान राजनेता होते. कसे महान राजनेता होते तर एकोणीसशे सव्वीसला त्यांनी विधान परिषद सदस्य बॉम्बे येथे विधान परिषदेचे सदस्य म्हणून त्यांची निवड झालेली होती. त्या विधान परिषदेचे सदस्य असताना त्यांनी उत्कृष्ट काम केलं. त्याचबरोबर एकोणीसशे छत्तीसला स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. एकोणीसशे सदतीसला तेरा उमेदवार निवडून आणले. कशामध्ये तर संपूर्ण भारतामध्ये जेव्हा एकोणीसशे सदतीसला निवडणुका झाल्या होत्या प्रांतिक काय कायदेमंडळासाठीच्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी तेरा उमेदवारांना निवडून आणलेलं होतं. म्हणजे एक अशी व्यक्ती जी दलित समाजातली आहे, जी अशी व्यक्ती जिच्याकडे कोणतीही सत्ता नाही, पैसा नाही, धन नाही, दौलत नाही, केवळ विचाराच्या आणि अभ्यासाच्या जोरावर, केवळ आपल्या सामाजिक कार्याच्या जोरावर तेरा उमेदवारांना निवडून आणलं होतं. त्याचबरोबर एकोणीसशे बेचाळीस मध्ये बॉम्बे विधानसभेचे ते विरोधी पक्षनेते सुद्धा होते. म्हणजे मुंबई प्रांतामध्ये जे काही विधानसभा होती त्या विधानसभेमध्ये त्यांना विरोधी पक्ष नेते म्हणून सुद्धा त्यांची निवड झालेली होती. तर एकोणीसशे छप्पनला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली, परंतु दुर्दैवानं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि मग या पार्टीचं काम तेवढं पुढे गेलं नाही. त्याच्यानंतर पाहू आपण की ते किती महान अर्थतज्ञ होते. बघा, त्यांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिला होता वयाच्या फक्त बत्तीसाव्या वर्षी. आज आपली बत्तीस वर्षाची पोरं काय करतात हो? काहीच नाही. जयंती आली की गाडीचं सायलेन्सर काढायचं, एक झेंडा लावायचा, ट्रॅक्टर वाजवायचं, गाडी पळवायची, बस. केस एवढे मोठे आणि कंबर एवढी एवढी, अशी कंडिशन आहे आजच्या आपल्या पोरांची. पण मुळात म्हणजे जेव्हा डॉक्टर babasaheb ambedkar बत्तीस वर्षाचे होते फक्त, तेव्हा एकोणीसशे तेवीसला the problem of rupee हा ग्रंथ लिहिला आणि रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेमध्ये महत्वपूर्ण भूमिका निभावली. म्हणजे ज्याप्रमाणे इंग्लंडच्या धर्तीवर, इंग्लंडमध्ये ज्याप्रमाणे एक महत्वाची मध्यवर्ती बँक आहे त्या पद्धतीनं भारतात सुद्धा असावी आणि तिचं सगळ्या याच्यावर नियंत्रण असावं सगळ्या भारतातल्या बँकिंग क्षेत्रावर, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या ग्रंथामध्ये सांगितलं.
त्याचबरोबर रुपयाचे मूल्य स्थिर करण्यात महत्वाचा वाटा आहे. त्या काळामध्ये इंग्लंडनं आपलं जे आर्थिक शोषण केलं होतं ते रुपयाचं मूल्य स्थिर नसल्यामुळेच केलं होतं. आणि इंग्लंडचा आणखी एक डाव होता की इंग्लंड काय करायचं की रुपयाचा विनिमय दर हे सोन्यासोबत ठेवायचं आणि ते सोन्यासोबत ठेवल्यामुळे काय व्हायचं, भारतीय लोकांना ते मूल्य द्यायचे, म्हणजे त्यांचे बँकच त्यांच्या हातात होती, त्याच्यामुळे त्याच्याकडून आणि ते सोनं घ्यायचे, त्याच्यामुळे भारतीय लोकांचं खूप मोठं नुकसान होत होतं. म्हणून सुवर्ण विनिमय पद्धतीचा प्रखर विरोध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि म्हणून भारताला आर्थिकदृष्ट्या थोडा का होईना किंवा आर्थिकदृष्ट्या भारताला उभारणी घेण्यास किंवा स्वातंत्र्यानंतर भारत आर्थिकदृष्ट्या मजबूत होण्यामध्ये खूप फायदा झाला. त्याचा पायाच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रचला होता. त्यानंतर बघा, डॉक्टर babasaheb ambedkar एक थोर समाजशास्त्रज्ञ होते. समाज कसा आहे, समाजातील उतरण कशी आहे, खालचं मडकं कोण आहे, वरचं मडकं कोण आहे आणि त्या मडक्यांवर कशा प्रकारचा भार पडतोय आणि खालच्या मडक्याला काय काय सोसावं लागत आहे, ज्या खालच्या मडक्यामध्ये सगळ्यात जास्त धान्य मावतं, ज्या खालच्या मडक्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे पचवण्याची ताकद आहे, त्याच मडक्यावर सगळ्यात जास्त भार आहे, परंतु तो कधीच सगळ्यात वर येऊ शकत नाही, तो खालीच दबलेला आहे, खितपत पडलेला आहे. म्हणून खालच्या मडक्याला न्याय देण्यासाठी म्हणजे समाजव्यवस्था जी आहे त्या समाजव्यवस्थेमधली जाती व्यवस्था जी आहे ती उतरंडीसारखी ती निर्मूलन करण्यासाठी त्यांनी आयुष्य खर्च केलं. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून त्यांनी संविधानामध्ये तसे कायदे केले आणि अस्पृश्य जनतेला न्याय देण्याचे एक मोठं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. त्याचबरोबर ते एक तत्वज्ञ होते. तत्वज्ञ म्हणजे काय, त्यांचं तत्वज्ञान असं होतं की माणसानं माणसासाठी जगलं पाहिजे. माणूस हा त्यांच्या तत्वज्ञानाचा एक केंद्रबिंदू होता, कारण माणूस हाच इथल्या जगाचाच नव्हे तर संपूर्ण तत् म्हणजे केंद्रबिंदू माणूसच असला पाहिजे आणि माणसाला केंद्रित राहूनच कायदे किंवा सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे असं त्यांना वाटायचं. म्हणून त्यांनी मानवतावादी व लोकशाहीवादी विचारांचे म्हणजे विचार मांडले. देशाची नवनिर्मिती करण्यासाठी सर्वसमावेशक विचारधारा असावी, ज्याच्यामध्ये कोणत्याही समाजातला कोणताही घटक किंवा कोणताही माणूस मुख्य विकासधारेतून बाहेर पडू नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर ते एक महान इतिहासकार होते. म्हणजे पहा, जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाहीत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. का म्हणायचे? कारण ज्यांनी इतिहासातून काहीतरी बोध घेतला, प्रेरणा घेतली, तीच लोक नव्याने इतिहास घडवू शकतात किंवा नवनिर्मिती करू शकतात असं बाबासाहेबांना वाटायचं. म्हणजे हिंदुस्थानातील जाती, त्यांची घटना, उत्पत्ती व वाढ हा त्यांनी एक जबरदस्त असा ग्रंथ लिहिला होता. याच्यामधून त्यांनी जाती संबंधित, त्यांच्या उत्पत्ती संबंधित आणि त्यांच्या वाढी संबंधितले जे काही आपले मतं होती ती मतं सगळी या ग्रंथामध्ये मांडली. त्यानंतर त्यांनी जाती संस्थेचे उच्चाटन, बौद्धांची धार्मिक व सामाजिक क्रांती हा सुद्धा एक ग्रंथ लिहिला होता. यामधून बौद्ध समाजाची सामाजिक आणि धार्मिक क्रांती कशी झाली, बौद्ध समाजाच्या निर्मितीपासून तर आजतागायतपर्यंत कशा पद्धतीने या धर्मावर, या धर्माच्या तत्वज्ञानाचा प्रचार करता येईल किंवा त्या कसा प्रचार झाला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्याच्यातून सांगितल्या. आणि शूद्र पूर्वी कोण होते या ग्रंथामधून त्यांनी शूद्र नेमके जातीनं कोण होते, ते काय वेगळे होते का किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या आणि त्या पुराव्यासहित आणि संदर्भासहित मांडल्या. आजही या ग्रंथाला समाजामध्ये किंवा या भारतामध्ये अनन्य साधारण महत्व आणि इथली समाजव्यवस्था समजून घेण्यासाठी शूद्र पूर्वी कोण होते हा ग्रंथ एक मोलाचं काम करत आहे. त्यानंतर एक लेखक म्हणून सुद्धा डॉक्टर babasaheb ambedkar हे जगातील सर्वोत्कृष्ट लेखक होते. म्हणजे लेखक म्हणजे काय, त्यांनी कादंबऱ्या, कथा अशा लिहून ठेवल्या नाही, पण त्यांनी वास्तव समाजावर आधारित जे काही लिहिलं आहे त्याच्यानुसार पहा त्यांनी एकूण आतापर्यंत म्हणजे त्यांच्या हयातीमध्ये बावीस ग्रंथ पूर्ण लिहून प्रकाशित केलेले होते. दहा ग्रंथ अपूर्ण अवस्थेत आहेत जे अजून प्रकाशित झाले नव्हते किंवा त्यांच्याकडून लिखाण पूर्ण झालं नव्हतं. दहा शोधनिबंध सुद्धा त्यांनी लिहिलेले होते. वेगवेगळे शोधनिबंध आहेत, जसे एक शोधनिबंध आहे त्यांचा की महाराणी मराठा एक होते का, हा एक शोधनिबंध आहे, त्याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, तो आपल्या युट्यूब चॅनलला आहे. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शोधनिबंध होता. त्याच्यानंतर आतापर्यंत आंबेडकरांच्या साहित्याचे जवळपास बेचाळीस खंड प्रकाशित झालेले आहेत. म्हणजे शासनाने बाबासाहेबांच्या साहित्यावर बेचाळीस खंड प्रकाशित केलेले आहेत. The problem of rupee हा ग्रंथ लिहिला, ज्याच्यातून भारताच्या आर्थिक समस्येची म्हणजे मुळं कुठं आहेत ते सांगितलं आणि याच्यातून बाहेर पडायचं असेल तर काय करावं लागेल, कशा पद्धतीनं भारताला काम करावं लागेल, हे त्यांनी the problem of rupee या ग्रंथातून सांगितलं आहे. जाती व्यवस्थेचं निर्मूलन करणं खूप महत्वाचं आहे, म्हणून त्यांनी अस्पृश्यांची चळवळ उभारली आणि अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे. त्याचबरोबर संघराज्य विरुद्ध स्वतंत्र आणि partition of the India, partition of the India म्हणजे काय, भारताची फाळणी यासारखे ग्रंथ लिहिले. रानडे, गांधी आणि जिन्ना यांचा सुद्धा म्हणजे तुलनात्मक त्यांनी सांगितलं की रानडेचे विचार कसे होते, गांधीजींचे विचार कसे होते आणि जिन्नांचे विचार कसे होते हे सुद्धा त्यांनी सांगितलं. शूद्रपूर्वी कोण होते आपण याच्या पूर्वीच्या याच्यामध्ये स्लाइडमध्ये पाहिलेलंच आहे. महाराष्ट्र एक भाषिक प्रांत म्हणजे महाराष्ट्राची भाषावार प्रांत रचनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खूप मोठा सहभाग आहे किंवा त्यांची खूप मोठी भूमिका आहे. त्यांनी हा ग्रंथ लिहून ते एक पद्धतीनं महाराष्ट्राची भाषावार प्रांत रचना व्हावी यासाठी मोलाचं कार्य केलेलं आहे. अस्पृश्य कोण होते म्हणजे पूर्वीच्या काळापासून जे गावकोसाच्या बाहेर राहतात, ज्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही, जे गुलामगिरीत आहेत मानसिक आणि शारीरिक सुद्धा, असे नेमके लोक कोण होते आणि त्यांच्यावर अशी का वेळ आली याचं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये इत्यंभूत अशी मांडणी केलेली आहे. बुद्धा आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ तात्विक ग्रंथ आहे. गौतम बुद्धांचं याच्यामध्ये तत्वज्ञान काय आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते तत्वज्ञान आत्ताच्या युगामध्ये कशा पद्धतीने अंमलात येऊ शकतं ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामधून सांगितल्या आहेत. The returns in Hinduism म्हणजे हिंदू समाजामध्ये सुद्धा काय काय कशा पद्धतीने रिडल्स इन हिंदुइझम आहे बरं का, ते रिडल्स आहे, ते रिटर्न्स झालं, चुकून झाले ते. तर रिडल्स इन हिंदुइझम म्हणजे जगण्यातली हिंदू हिंदू समाजाच्या किंवा हिंदू धर्माच्या जगण्यामध्ये काय काय हे आहेत ते सगळं त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. वेटिंग फॉर अ विजा नावाचं त्यांचं एक आत्मचरित्र आहे, म्हणजे विजाच्या वाट पाहण्यामध्ये किंवा प्रतीक्षेमध्ये असं त्यांचं एक आत्मचरित्र आहे. त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी आपण कशा प्रकारे घडलो, कशा प्रकारे कार्य केलं हे सगळं त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. याचबरोबर डॉक्टर babasaheb ambedkar हे महान शिक्षण तज्ज्ञ होते. त्यांना असं म्हटलं जातं की सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून म्हटलं जातं, त्यांना ओळखलं जातं, म्हणजे ते ज्ञानाचा एक सिम्बॉल होते, एक महासागर होते, अथांग असा महासागर होते, म्हणून त्यांना शिक्षण तज्ज्ञ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यांनी वंचितांच्या आणि दलितांच्या शिक्षणासाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटी ची स्थापना केलेली होती. त्याचबरोबर त्यांनी शिक्षण नाकारणे म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारणे होय इतक्या स्पष्ट शब्दामध्ये शिक्षणाचं महत्त्व सांगितलं होतं. शिक्षणाद्वारे समता, स्वातंत्र्य, बंधुता ही मानवी मूल्य समाजाला देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याचबरोबर स्वातंत्र्यपूर्व काळात भारत सरकारकडून मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी तीन लाख रुपयांची मदत त्यांनी मिळवून घेतली होती. त्या तीन लाख रुपयातून त्या काळातल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, ज्यांना शिक्षणाचे दरवाजे अजून उघडे नाहीत किंवा ज्यांना शिक्षण घेण्यासाठी आर्थिक पाठबळ मिळ लागतं, अशा लोकांसाठी त्यांनी ते तीन लाख रुपये खर्च केले होते.
त्याचबरोबर ते एक उत्कृष्ट प्राध्यापक होते. जेवढे जेवढे चांगले ते शिक्षणतज्ञ होते किंवा जेवढे चांगले ते विद्यार्थी होते, किंबहुना त्यांच्या विद्यार्थी असण्यापेक्षाही सुंदर ते प्राध्यापक होते. कारण त्यांनी जे काही मांडलं जगासमोर, जे काही विद्यार्थ्यांना दिले, त्याच्यातून हजारो लाखो विद्यार्थी त्यांनी घडवले. त्यांनी सुरुवातीला जेव्हा ते भारतात परत आले आणि बडोदा संस्थांची नोकरी केली तेव्हा त्यांनी काही पारशी लोकांकडे नोकरी केली. अगदी घरी जाऊन ते त्यांच्या श्रीमंत मुलांच्या घरी जाऊन, लोकांच्या घरी जाऊन मुलांना शिकवायचे आणि पन्नास रुपये फक्त त्यांना महिना मिळायचा. त्यांना होम ट्युशन्स म्हणतो. आज जसं लोक एकमेकाच्या म्हणजे जे लोक ज्यांच्याकडे काही पैसे नाहीत किंवा आर्थिक उत्पन्नाचा सोर्स नाही, अशी लोक जे होम ट्युशन्स घेतात तसे त्यांनी होम ट्युशन घेतले आणि पन्नास रुपये महिन्याने ते पारशी लोकांच्या घरी जाऊन त्यांच्या मुलांना शिकवायचे. पण नंतर डावास कॉलेज ऑफ कॉमर्स मुंबई येथे त्यांनी नोकरी केली. त्याचबरोबर एल्फिन्स्टन कॉलेज ऑफ मुंबईला नोकरी केली. सिडनेहॅम कॉलेज मुंबई ऑफ मुंबईला सुद्धा त्यांनी नोकरी केली. लॉ कॉलेजला मुंबईला नोकरी केली. त्याचबरोबर खालसा महाविद्यालय मुंबई, सिद्धार्थ महाविद्यालय, मिलिंद महाविद्यालय, इंग्लंड आणि अमेरिकेतल्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी भरपूर प्रमाणात मदत केली. म्हणजे त्यांनी केवळ एकाच विषयावर थांबले नाही, तर त्यांनी सायन्स सुद्धा शिकवलं, त्यांनी राज्यशास्त्र शिकवलं, त्यांनी समाजशास्त्र शिकवलं, त्यांनी इंग्रजी शिकवली, त्यांनी वेगवेगळे विषय जे आहेत ते वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकवले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी राज म्हणजे राजव्यवस्था म्हणजेच राज्यशास्त्र आणि इकॉनॉमिक्स या दोन गोष्टींना खूप जास्त महत्त्व दिलं आणि ते त्यांनी शिकवल्या सुद्धा आणि त्याच्यातून हजारो विद्यार्थ्यांना घडवलं त्यांनी. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला असं म्हणता येईल की त्यांचं संपादक म्हणून सुद्धा खूप मोठं कार्य आहे. जसं की मूकनायक असेल, बहिष्कृत भारत असेल किंवा भारत जनता हे वृत्तपत्र असतील, या यामध्ये त्यांनी संपादक म्हणून खूप चांगलं काम कार्य काम तर केलंच, पण दलित पत्रकारिता म्हणजेच दलितांचे प्रश्न जे आहेत, त्या समस्या ज्या आहेत त्यांना वाचा फोडण्याचं काम सुद्धा आपल्या लेखा याच्यामधून लेखांमधून किंवा आपल्या वर्तमानपत्रातून केलेलं आहे. दलितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी सर्वप्रथम आवाज आपल्या लेखांमधून किंवा आपल्या वृत्तपत्रांमधून त्यांनी उचललेला आहे. त्याचबरोबर डॉक्टर babasaheb ambedkar हे एक महान देशभक्त होते. बरेच लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी फक्त त्यांच्या जातीसाठी, धर्मासाठी काम केलं किंवा त्यांच्या राज्यघटनेतून फक्त ह्या ह्या गोष्टी आल्या. काही जण असं म्हणतात की त्यांचे जिनांसोबत चांगले संबंध होते, त्यांचे पाकिस्तानवाल्यांसोबत चांगले संबंध होते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिनकामाच्या टीका त्यांच्यावर केल्या जातात. पण खालच्या चारच ओळी तुम्हाला सांगतो, या चार ओळीमधूनच त्यांची देशभक्ती किती होती ते तुम्हाला कळेल. तर पहा, एका हातात राज्यघटना आणि दुसऱ्या हातात मनुस्मृती घेऊन भारताचा उद्धार होऊ शकत नाही किंवा हे चालणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. कारण मनुस्मृतीमध्ये माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठीच्या भरपूर अडथळे होते किंवा स्त्रियांसाठी सुद्धा, स्त्रियांना स्त्री म्हणून एक माणूस म्हणून जगण्यासाठीचे जे अडथळे होते ते खूप भयानक होते आणि खूप भयानक मर्यादा माणसावर होत्या. म्हणून मनुस्मृती जर असेल तर राज्यघटनेला अर्थ उरणार नाही किंवा संविधानाला अर्थ होणार नाही. म्हणून मनुस्मृती आणि राज्यघटना हे दोन एकाच लोकशाहीचे चाका असूच शकत नाही असं त्यांचं स्पष्ट मत होतं आणि म्हणून त्यांनी मनुस्मृतीला स्पष्टपणे प्रखर विरोध केला. पहा, निजामाची मागणी धुडकावली. हा इथं पॉईंट छोटासा लिहिला पण तुम्हाला समजून सांगतो काय झालं होतं. जेव्हा अख्खा भारत म्हणजे जेव्हा आपण संस्थानं खालसा केली आणि भारताच्या म्हणजे अखंड भारतामध्ये जोडली किंवा भारतीय संघराज्यामध्ये जोडली, तेव्हा निजामानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप मोठी फीस धनदौलत देऊन असं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला पाहिजे ते देऊ, जे पाहिजे ते, जेवढा पाहिजे तेवढा पैसा देऊ, फक्त तुम्ही काय करा की आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये जाऊन, युनोमध्ये जाऊन निजाम निजामाचं राज्य स्वतंत्र किंवा हैदराबाद स्टेट स्वतंत्र राहावं म्हणून तुम्ही युक्तिवाद करा, तुम्ही आमच्याकडून वकिली करा आणि आमची बाजू तिथं मांडा आणि हैदराबाद स्टेटचा वेगळा दावा तिथं त्यांना समजून सांगा आणि हैदराबादला भारतात विलीन करण्यापासून वाचवा. असं जेव्हा म्हटले तेव्हा बाबासाहेबांनी स्पष्ट नकार दिला आणि सांगितलं की मी कोणत्याच प्रकारे भारतातला भारताची अखंडता किंवा एकता मी तोडू शकत नाही आणि म्हणून निजाम स्टेट हे भारतातच सामील झालं पाहिजे असं त्यांनी. आता आपण जे म्हणतो की सरदार वल्लभभाई पटेलांनी मग काय केलं, त्या काळात गृहमंत्री होते आणि त्यांनी तिथं निजाम स्टेटला सैन्य वगैरे पाठवलं आणि पोलिसी कारवाई करून ते आपल्यामध्ये विलीन करून घेतलं भारतात. तर त्याच्या मागे सुद्धा डॉक्टर babasaheb ambedkar होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवाहरलाल नेहरू यांची भेट घेतली निजामाचे जेव्हा त्यांना निरोप आला तेव्हा, आणि त्यांनी सांगितलं निजामाला आणि सरदार वल्लभभाई पटेलांना की अशा प्रकारे निजामाने माझ्याशी संपर्क करून मला असं असं सांगितलंय, याचा अर्थ ते भारतात यायला तयार नाहीत आणि जर आपण वेळीच कारवाई केली नाही तर ते युनोमध्ये जाऊन काही वेगळं मांडतील, म्हणून ताबडतोब त्यांच्यावर पोलीस कारवाई करावी. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरदार पटेलांना आणि नेहरूंना सुचवलं आणि म्हणून मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार तिथं ती कारवाई झालेली आहे. हा एवढा मोठा महत्वाचा मुद्दा आहे, तरी सुद्धा काही आपल्यातलेच ॲलर्जी असलेले लोक त्यांच्याबद्दल वारंवार वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात. पुढे जाऊया आपण. बघा, क्रांतिकारक म्हणून सुद्धा ते एक महान व्यक्ती होते. कारण पहा, दलित चळवळ त्यांनी उभारली, दलित चळवळीसाठी त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलनं केली, सत्याग्रह केली. त्यातलाच एक प्रकार म्हणजे हे मोह म्हणजे महाडच्या तळ्याचा सत्याग्रह आहे, तिथं चुकून माहेर झाला असेल तर महाडच्या तळ्याचा सत्याग्रह आहे. त्यानंतर मनुस्मृतीचे दहन आहे, हिंदू कोड बिल आहे. हिंदू कोड बिलासाठी सुद्धा खूप मोठं हे झालं होतं. त्यांनी जर असं म्हटलं होतं की जर हे झालं नाही तर मी राजीनामा देईल वगैरे वगैरे, त्याच्यामुळे ते क्रांतिकारक विचार होते त्यांची. त्याचबरोबर धर्मशास्त्रातील अन्यायकारक रूढी आणि परंपरावर त्यांनी प्रखर टीका केली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वेगवेगळे पैलू आहेत. पुढे जायचं झालं तर आपल्याला ते कृषी तज्ज्ञ सुद्धा होते. म्हणजे आतापर्यंत आपण या सगळ्या गोष्टी ऐकल्या, पण ते कृषी तज्ज्ञ होते हे कोणी ऐकलंय का? कोणीच ऐकलं नाही. पण मुळात ते इतके म्हणजे हाडाचे कृषी तज्ज्ञ होते की त्यांनी काय केलं, भारतीय अर्थव्यवस्था कृषी केंद्रित असावी असं सांगितलं. आणि त्याच्यासाठी त्यांनी असं सांगितलं होतं की भारतामध्ये ऐंशी टक्के लोक कृषी आणि कृषीवर आधारित काम करतात, परंतु सगळ्यात हलाखीची परिस्थिती त्यांचीच आहे, म्हणून भारतीय अर्थव्यवस्था ही कृषीवर आधारित असली पाहिजे आणि कृषीला व्यवसाय म्हणून मान्यता मिळाली पाहिजे, हे त्यांनी पहिल्यांदा मांडलं. त्याचबरोबर कृषी कृषीपूरक उद्योगांची निर्मिती व्हावी, म्हणजे केवळ कृषी म्हणजे काय फक्त अन्नधान्य पिकवण्यापुरता आणि खाण्यापुरता हा व्यवसाय नाही राहिला पाहिजे, तर याच्यातून कृषीपूरक उद्योगांची निर्मिती झाली पाहिजे आणि या उद्योगामुळे कृषीमधल्या म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे कष्टकऱ्यांना आणि तिथं काम करणाऱ्या मजुरांना त्यांचा आर्थिक मोबदला मिळाला पाहिजे, त्यांचा जीवनस्तर उंचावला पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर सिंचन सुविधाशिवाय कृषी उद्योग लंगडा आहे असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं. जर सिंचन सुविधा नसतील तर जे फक्त कोरडवाहू शेती आहे किंवा जी निसर्गाच्या भरोश्यावर शेती आहे त्या त्या शेतीवरून कोणत्याही समाजाचं किंवा शेतकी समाजाचं भलं होणार नाही हे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. म्हणून सिंचनावर त्यांचा खूप जास्त भर होता. आणि आज जी आपण चर्चा करतो नदीजोड प्रकल्प, तर ही संकल्पनाच मुळात नदीजोड प्रकल्पाची संकल्पनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. त्याचबरोबर भाक्रा नांगल आणि हिराकूड धरणाची जी परिकल्पना आहे, म्हणजे आज जे आपल्या भारतामध्ये जे हरित क्रांती झाली किंवा पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये जे काही कृषी क्रांती झाली, तर ती सगळी जी कृषी क्रांती आहे तिचं मूळ कारणच हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हिराकूड आणि भाक्रा नांगल प्रकल्पाची संकल्पना मांडली किंवा भूमिका मांडली आणि त्यांच्याच कल्पनेवर आधारित ते सगळं तयार झालं. म्हणून अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या पद्धतीने जवळपास बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंधरा ते सोळा पैलू असे पाहिलेत की ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळं काम केलेलं आहे. म्हणून जे टीकाकार आहेत किंवा ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ॲलर्जी आहे त्या सगळ्यांना माझं म्हणणं एवढं आहे की तुम्ही त्यांचं फक्त एकदा काम पहा. आपण जे शॉर्टकटमध्ये मांडलंय ना, याच्यातला एक एक मुद्दा घेतला तर तो एक एक मुद्दा समजून सांगण्यासाठी आपल्याला वर्ष वर्ष जाईल, इतकं मोठं काम त्यांचं आहे. त्यांनी आयुष्यभर केलेलं काम शासनानं बेचाळीस खंड प्रकाशित करून सुद्धा पूर्ण झालेलं नाही किंवा त्यांना पूर्णपणे न्याय देता आला नाही, तर आपण पंधरा मिनिटात काय मांडणार आहोत? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर त्यांचं काम आधी समजून घ्या, त्यांनी केलेल्या कामाचा आधी अभ्यास करा आणि नंतर मग त्यांच्यावर बोला, अशी कळकळीची विनंती करतो. आणि सगळ्यांना एक विनंती करतो की प्रत्येकानं हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, जेणेकरून तुम्हाला बाबासाहेबांचे विविध पैलू माहीत झाले पाहिजे, बाबासाहेबांचं काम माहीत झालं पाहिजे आणि बाबासाहेबांवर टीका करणाऱ्याच्या तोंडावर तर पहिले हा व्हिडिओ फेकून मारा, जेणेकरून त्याला टीका करायला तोंडच उरलं नाही पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.